जोल्ले यांच्या कार्यकर्त्यांनी केली बोरगाव परिसरातील पूर परिस्थितीची पाहणी. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे कार्यकर्ते व बिरेश्वर सोसायटीचे संचालक आप्पासाहेब जोल्ले, हालसिद्धनाथ कारखान्याचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक श्रीकांत बन्ने, संचालक शरद जंगटे व पदाधिकाऱ्यांनी बोरगाव येथील दूधगंगा नदीवर आलेल्या महापूर परिस्थितीची पाहणी दौरा केला.
निपाणी विधानसभा क्षेत्रातील मांगूर, कुन्नूर, बारवाड, मानकापूर, शिरदवाड व बोरगाव या ठिकाणी पूर परिस्थिती व पाण्याखाली गेलेल्या पिकांची पाहणी करून संबंधित नुकसानग्रस्त नागरिकांशी संवाद साधून अधिकाऱ्यांना नोंद करण्यासाठी आवाहन केलं. यावेळी बिरेश्वर संचालक आप्पासाहेब जोल्ले, हालसिद्धनाथ साखर कारखाना उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक श्रीकांत बन्ने, संचालक शरद जंगटे, जितेंद्र पाटील, जिन्नू पाटील, अमित माळी, देव माळी, दर्शन पाटील, धनपाल खोत, रमेश पाटील, शिवाजी भोरे, फिरोज अपराज, वसंत गजरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.